सर काय सांगाल एकंदरीत आता सध्या प्रचार रंगमाई सुरू जा आहे कशा पद्धतीने बीजेपी आता मतदारसंघामध्ये प्रचार करत आहे खरं म्हणजे आमची ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशीपासून माननीय खासदार साहेब संपूर्ण जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि जिल्हाभर अतिशय चांगला प्रतिसाद सर्वत्र मिळत आहे आणि मागच्या पाच वर्षामध्ये खासदार साहेबांनी प्रत्येक तालुक्यामध्ये भरीव निधी दिलेला असल्या कारणामुळं प्रत्येक तालुक्यामध्ये अतिशय चांगला रेस्पॉन्स आहे लातूर शहरामध्ये त्याच पद्धतीनं खूप चांगला रेस्पॉन्स आहे आणि मोदीजींच्या दहा वर्षाच्या काळामध्ये जे जो देशाचा विकास झाला त्या विकासाच्या संदर्भामध्ये लोक सुजान आहेत ते समजून घेत आहेत आणि खऱ्या अर्थानं ही लोकसभा आम्ही नाही लढत तर लोकांनी डोक्यावर घेतलेली लोकसभा आहे आणि जेणेकरून लोकच पूर्णत भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आहेत याच्यामध्ये आम्हाला म्हणजे कुठलीही मात्र शंका नाही काँग्रेस पक्षाची काही लोक भ्रम पसरवण्याचं काम अनेक वर्षापासून करत आहेत त्याच पद्धतीनं आत्ताही ते काम करत आहेत कुठलाही त्यांना रिस्पॉन्स नसताना ते काहीतरी दिखावा काहीतरी आरोप करण्याचं काम आहेत हे कुणाला निष्क्रिय म्हणतात जे स्वतः निष्क्रिय आहेत हे कधीतरी महिनाभरामध्ये आत्ता दिसतायत हे काँग्रेसची नेते मंडळी आत्ता लोकांमध्ये दिसतायत लातूर शहरामध्ये दिसतायत त्यांना फक्त महिनाभरामध्ये यायचं उद्घाटन करायचं आणि पुन्हा निघून जायचं लातूरच्या लातूरच्या लातूर जिल्ह्यातल्या लोकांसाठी कुणीच काँग्रेसचा वाली नव्हता संपूर्णत भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आणि मोदीजींच्या कामावर या लातूर जिल्ह्यामध्ये विश्वास आहे याच्याबद्दल मला कुठलीच शंका वाटत नाही की आम्ही मागच्या वेळेला ज्या लीडनी लोकसभेमध्ये आम्ही विजय प्राप्त केला होता त्याच्यापेक्षा किमान एक लाख ची लीड प्लस होणार आहे याच्यामध्ये कुठली शंका भरण्याचं काही कारण नाही अर्चनादाई पाटील चाकूरकर असतील किंवा साहेब असतील यांच्या येण्याने आमच्या पक्षाला बळकटीच मिळालेली आहे आणि त्यांचं त्या भागामध्ये जिल्हाभरामध्ये मोठं काम असल्यामुळं प्रमुख लोक आमच्यामध्ये आल्यामुळे आमचा निश्चितच फायदा झालेला आहे प्रचार नाही आमचा मोठ्या प्रमाणात फक्त आम्ही फेसबुक व्हॉट्सअप सोशल मीडिया हा दिखावा करत नाही आमचा अंडरकरंट एकदम म्हणजे अतिशय व्यवस्थित सुव्यवस्थित आमचा प्रचार चालू आहे आमचा प्रत्येक बुथवर आमचे काम चालू आहे कुठल्याही पद्धतीनं काँग्रेसच्या पुढे आम्ही शंभर पटीनं प्रचारात पुढे आहोत जर लातूर मधून काँग्रेसला हा त्यांचा नाही निश्चित हे तुम्ही म्हणताय असंच होणार आहे मागच्या वेळेस पेक्षा चांगल्या लीडनी लातूर लोकसभेमध्ये आपल्याला विजय मिळणार आहे यात कुठली शंका नाही नाही बघा लोक हुशार आहेत खूप या डॉक्टर साहेबांनी कधी पूर्वी याच्या अगोदर असे चेक केले असते तर मी त्याला मान्य केलं असत आता लोकांना कळत नाही का असले नाटकी पण लोकांना समजतो आणि खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये तर काँग्रेस संपलेलीच आहे पण लातूर शहरामध्ये सुद्धा काँग्रेस संपलेली आहे तुम्हाला हे निकालाच्या नंतर लक्षात येईल